नमस्कार. 19 एप्रिल प्रोमध्ये
दुर्गी म्हणते, चंचे अगं ताई आणि मास्तरीन गोड होणारे. चंचे म्हणते, मास्तरीनबाई आणि मावशी गोड होणारे. चक्करत म्हणते, शक्यच नाही. अक्षरा चारुहासला म्हणते, कुटुंब म्हणून एकत्र राहून एकमेकाला सपोर्ट करणं खूप महत्त्वाचं आहे आणि तेच मी आज केलं. इकडे मात्र भुवनेश्वरीला खूप पश्चाताप होत असतो. ती म्हणते, आई त्यांचा आम्ही संसार बुडायला निघालो होतो, त्यांना आयुष्यातून उठवायला निघालो होतो, पण त्यांनी आज आमच्यावर डोंगरा एवढे उपकार करून ठेवले. आता अक्षरासाठी आजी पण हळवी होते. आता ती अक्षराकडे जाते, पण दाराबाहेर तिच्या कानावर पडतं. अक्षरा चारुहासला म्हणत असते, अधिपतींसाठी मी जे काय वागले ना तेच बरोबर होतं. आता भुवनेश्वरी म्हणते, आम्ही लय मोठा गैरसमज करून घेतला होता, त्यांनी तर त्यांच्या नवऱ्याचं नाव राखण्यासाठी हे केलं होतं.
असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.